5 ऑक्टोबर रोजी Shirdiमध्ये अमित शहा यांचा दौरा होणार आहे. 5 तारखेला जो अमित शहांचा दौरा होणार आहे त्या दौऱ्यामुळे कदाचित असं वाटतंय की राहता Shirdi रोडला अच्छे दिन आलेले आहेत आणि खास मंत्र्यांचा दौरा असल्यामुळे इथे आता खड्डे बुजवण्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता Shirdi ते राहता रोड जो आहे त्या रोडवर जे खड्डे पडलेले आहेत ते खड्डे बुजवण्यासाठी इथं एक JCB machine, त्यामध्ये डांबर, खडी आणि काही कर्मचारी या रोडवर काम करताना आपल्याला दिसत आहे. फक्त आता तुम्ही माहिती द्या का काम कोणामार्फत चालू आहे. हा फक्त तुम्ही कॅमेरा समोर द्या फक्त.
नाही नाही, माहीत समजणार नाही.
नाही ना द्यावं. अहो थांबा ना, तुम्ही सांगून जा नेमकं कोण बुजवतोय खड्डे. अरे यार, आता हे जे इथं सुपरवायझर होते ते काही प्रश्नाचे उत्तर न देता इथून निघून गेले. त्यांना फक्त आम्ही एवढीच विनंती केली की खड्डे कोणामार्फत बुजवले जात आहेत त्याची माहिती द्या, पण ते आम्ही बाईट देऊ शकत नाही वगैरे असं म्हणून इथून निघून गेलेले. बाकीचे काही कर्मचारी आहेत त्यांना आपण विचारण्याचा प्रयत्न करू की नेमकं खड्डे कोण बुजवत आहेत. ये इकडे तुम्ही याच कामामध्ये अहो हे खड्डे कोण बुजवत एवढं सांगा.
कंपनीचं नाव सांगितलं ना त्यांनी.
नाही, त्यांनी व्यवस्थित माहिती नाही दिली त्याच्यामुळे म्हणतो.
नाही नाही, मग आता आम्ही मजूर आहे, आम्हाला काय सांगता येणार आहे मग?
तुम्ही कोणा खाली काम करता?
त्यांनी सांगितलं, त्यांनी कंपनीचं नाव सांगितलं ना.
नाही, त्यांनी नाही सांगितलं. साहेब तुम्ही कोणाखाली काम करता तेवढं सांगा ना.
नाही नाही सांग.
इकडे ये तुम्हाला, तुम्ही कोणाच्या अंडर काम करता तेवढं माहिती द्या ना फक्त.
अहो माझ
अहो साहेब तुम्ही कोणा अंडर काम करता तेवढं सांगा फक्त. हे आपल्याला कोणी काही माहिती देत नाहीये. पूर्ण नगर मनमाड रोडवर खड्डे असताना फक्त Shirdi आणि राहता यामधला जो रोड आहे तिथंच खड्डे बुजवण्याचं काम का चालू आहे हे आम्ही विचारण्याचा प्रयत्न करतोय आणि कोण करतोय ते विचारण्याचा प्रयत्न करतोय, पण हे लोक काहीच माहिती इथं देत नाहीये. भैया कौन सी कंपनी है,
क्या मालूम, हम लोग लोकल आदमी है,
तो किसके अंडर काम करते हैं आप?
हमको क्या मालूम, ये हमारा मशीन मालक है, छोटे मालक का।
कौन सा? आपको पगार कौन दे रहा है? आपका हिसाब किताब कौन कर रहा है?
हम आज के दिन ही आए हैं, आज के दिन के लिए ही आए हैं।
आज के दिन के लिए ना, तो किसी ने तो बुलाया होगा ना आपको
हमको दूसरा ड्राइवर भेजा है बदली पे।
बदली पे, तो बताया होगा ना कहाँ पे जाना है क्या है.
नहीं, हमको इधर से काम चालू है, वो बोला हमको कुछ मालूम।
मतलब आप ये कॉन्ट्रैक्टर के नीचे काम नहीं करते? हे बघा, या JCB वाल्याचं पण म्हणणं आहे का कॉन्ट्रॅक्टरच्या खाली काम करत नाहीये ते. आपल्याला इथं कोणी व्यवस्थित माहिती देत नाही. आपण जे रोड रोलर वाला आहे त्याला विचारण्याचा प्रयत्न करू, इथं जी गाडी आहे त्या गाडीच्या ड्रायव्हरला विचारण्याचा प्रयत्न करू आणि जेवढा आहे तेवढी माहिती घेण्याचा प्रयत्न करू.
वो भाषा कौन सी थी?
हिंदी.
हिंदी. तो आप यहाँ पे काम कर रहे हैं, किसके अंडर काम कर रहे हैं आप?
भाड़े में आए साहब.
क्या?
भाड़े पे आई है गाड़ी.
हाँ, तो किसने इनको मंगाई होगी ना?
नाम तो नहीं मालूम मेरे को.
अरे ऐसा थोड़ी, आपको जो भी पैसा देने वाला है उसका नाम तो पता होगा आपको.
नाम तो मेरे को नहीं मालूम, वो तो मेरे सुपरवाइजर है साथ में.
किसी को कुछ भी नहीं मालूम है, लेकिन गड्ढे भरने का काम तो चालू है.
चालू है.
ठीक. या गाडीचा ड्रायव्हर कोण है? ड्राइवर कौन है इधर का? आप ड्राइवर है इस गाड़ी के? हाँ, तो आपको किसने भेजा, आप वो तो बताओ.
सुपरवाइजर चल गया, हम क्या बोल सकते हैं?
कौन है वो सुपरवाइजर का नाम क्या है?
जो जो ये मोटरसाइकिल से गया वही बोलेगा, हम क्या बोलेंगे इसमें?
नाम क्या है उनका?
क्या मालूम क्या मराठी नाम है.
अरे मराठी नाम है, आप महाराष्ट्र में काम कर रहे हैं, आपको काम किसके किसके पास काम कर रहे हैं वो तो पता होना चाहिए ना.
नाम अब जान दिया, सुपरवाइजर जवाब नहीं दिया तो हम बोल के क्या कर.
अरे यार, आपकी गाड़ी है यहाँ पे, आप यहाँ पे काम कर रहे हैं, आपकी गाड़ी में मटेरियल पड़ा है, किसका है, क्या है, कहाँ डाल रहे हैं, क्या चल रहा है, वो तो पता होना चाहिए ना सर.
आगे चलिए, आगे शायद सुपरवाइजर मिल जाए.
गाड़ी से स्टार्ट. हे मटेरियल. आता हे लोक माहिती देण्यासाठी का घाबरत आहेत तेच कळत नाहीये. चांगलं काम चालू आहे, खड्डे बुजवतायत. कोणी स्वतःच्या घरातून तर मटेरियल आणून खड्डे बुजवत नाहीये. कोणत्या तरी कंपनीला काम असेल, कोणता तरी ठेकेदार असेल, पण कोणीही माहिती द्यायला घाबरतंय. तर माहिती द्यायला घाबरण्यासारखं काय आहे तेच आता कळत नाही. आणखी पुढे बघू, त्यांचा कोणी अधिकारी वगैरे भेटतोय का आणि माहिती घेण्याचा प्रयत्न करू. एवढं चांगल्या प्रकारे काम चालू आहे, इतकं चांगलं काम होतंय, खड्डे बुजवतायत, पण कॅमेरा पाहून पळतात का तेच कळत नाही. आता आम्ही इथं पुढचे खड्डे बुजवत होते, आम्ही फक्त येऊन कॅमेरा चालू केला आणि ते काम सोडून पळायला लागले. नेमकं समस्या काय आहे तेच कळत नाहीये. अरे काम छोड़ के क्यों भाग रहे हैं सब, समझ में नहीं आ रहा है. अभी यहाँ पे डालते डालते भाग गए आगे, ये गाड़ी भी चली गई, अभी वो जेसीबी वाला भी डालेगा या नहीं पता नहीं. क्या काम छोड़ के क्यों भाग रहे? तो सुपरवायझर कुठे? भारतामध्ये ही एक जुनी प्रथा आहे, एखाद्या रोडवर खड्डे पडलेले असतात किंवा काहीतरी नुकसान झालेलं असतं, ते काम लवकर केलं जात नाही. लोक त्या खड्ड्यातून पडतात, काहींचा जीव जातो, काहींचे हातपाय मोडतात, भरपूर नुकसान होतं गाड्यांचं. कित्येक वर्ष ही परिस्थिती अशीच असते. परंतु ज्यावेळी एखाद्या मंत्र्याचा, एखाद्या मोठ्या नेत्याचा किंवा एखाद्या मोठ्या उच्चपदस्थ अधिकाऱ्याचा दौरा त्या गावातून त्या रोडवरून होणार असतो, त्या रोडवरून त्यांच्या गाड्या जाणार असतात, त्याच्या आधी लगेच त्या ठिकाणचे खड्डे बुजवण्याचं काम हे प्रशासनाकडून सुरू केलं जातं.
Shirdi ते राहता रोडवरील जे खड्डे आहेत, कित्येक वर्षापासून ते तसे आहे. नागरिक त्रस्त आहेत. खूप बातम्या या विषयावर झाल्या आहेत, आंदोलनही झाले आहेत, खूप जणांचे जीव या रस्त्यावर गेलेले आहेत, खूप जण या रस्त्यावर अपंग झाले आहेत, कित्येक गाड्यांचं इथं नुकसान झालेलं आहे, परंतु कोणीही त्याकडे लक्ष दिलं नाही. शेवटी या रोडचं काम सुरू झालं, परंतु ते काम बाबळेश्वरपासून पुढे जे कोल्हार गाव आहे त्या कोल्हारच्या आसपास आता सध्या ते काम चालू आहे. रस्ता पूर्णपणे रुंद केला जात आहे आणि उत्कृष्ट पद्धतीचं काम तिथं सुरू आहे असं दिसतंय. परंतु शिर्डीपासून जवळजवळ 40 किलोमीटर दूर हे काम चालू असताना अचानक शिर्डीमध्ये येऊन खड्डे बुजवण्याचं कारण काय हे विचारण्यासाठी आम्ही जे खड्डे बुजवायचं काम करताना जे कर्मचारी तिथं दिसत होते त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणीही काहीही सांगायला तयार झालं नाही. आता आपल्याला हे कळणार नाही इतकेही आपण दूध खुळे नाही आहोत. भारतातला प्रत्येक नागरिक सुजाण आहे, महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक सुजाण आहे. एखाद्या ठिकाणी काही काम सुरू असताना दिसलं की लगेच कळतं की याची पार्श्वभूमी काय, हे कशाच्या पार्श्वभूमीवर सुरू आहे. 5 तारखेला शिर्डीमध्ये अमित शहांचा दौरा होतोय. 5 तारखेला ते शिर्डीला दर्शनाला येणार आहेत. त्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ते लोणीहून शिर्डीला ह्याच रोडने जाणार आहे आणि तिथून पुढे कोपरगावला भारतीय जनता पार्टीचा एक मोठा मेळावा आयोजित केला गेलेला आहे. याच रोडवरून ते जात असल्यामुळे या रोडची काय परिस्थिती आहे, किती दुर्दशा या रोडची झालेली आहे हे त्यांना कळू नये म्हणून कदाचित जे प्रशासन आहे त्या प्रशासनाने आपली चूक लपवण्यासाठी हे खड्डे भरण्याचं जे काम आहे ते युद्ध पातळीवर सुरू केलेलं आहे. आता असं वाटतंय की ज्या वेळेस एखाद्या रस्त्यावरून एखाद्या मंत्र्याचा, नेत्याचा किंवा उच्चपदस्थ अधिकाऱ्याचा दौरा होणार असेल त्याच वेळेस त्या ठिकाणाला अच्छे दिन येतील. कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, Bharat News, Shirdi.